नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आर्थिक वर्षाच्या शेवटी कांद्याला कसा दर मिळत आहे व कांद्याचे बाजारभाव कसे आहे जाणून घेणार आहे आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आपण पाहिले की यंदाचे आर्थिक वर्ष ही संपत आली तरीही कांद्याच्या दरात आपल्याला वाढ नाही झाल्याची पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी ही खूप चिंतित आहे. त्यात जर पाहिले मित्र, तर केंद्र सरकारने ही 31 मार्चपर्यंत असलेली कांदा निर्यातबंदीची मुदतही वाढल्याचे तर आपल्याला दिसून येत आहे. तर मार्चच्या अखेरात 2 दिवसात ही कांद्याचे दर 1000 ते 1500च्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या दिवशी जर सर्वात कमी दराचा विचार केला तर जामखेड बाजार समितीमध्ये आज 925 रुपये सरासरी दर मिळाला असून येथे 150 रुपये प्रति क्विंटल किमान दर होता. तर कराड बाजार समितीमध्ये आजच्या दिवशी उंचा की प्रति क्विंटल सरासरी दर हा 1000 रुपये ते 800 रुपयेपर्यंत एवढा मिळालेला आपल्याला पाहायला मिळाला. तर काही महत्त्वाच्या बाजार समितीत जर पाहिले मित्रांनो, तर अकोलामध्ये जर पाहिले मित्रांनो, तर 535 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा 900 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 1600 रुपये विकला गेला आपल्याला पाहायला मिळाला. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिले मित्रांनो, तर 3510 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा 400 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 1600 रुपये विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. कराड बाजार समितीमध्ये जर पाहिले तर 99 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा 500 रुपये तर जास्तीत जास्त दर 1800 रुपये विकला गेला. तसेच बारामती येथे पाहिले मित्रांनो, तर कमीत 721 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा 400 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 1671पर्यंत विकला. तर आपण पाहिले मित्रांनो, तर कांदा बाजारात वाढ होण्याची शक्यताही आपल्याला कमी वाटत आहे. कारण मित्रांनो, केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे 31 मार्चपर्यंत जी निर्यात बंदी होती ती तशीच चालू पुढे ठेवण्याचा निर्णय हा केंद्र सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे कांद्याच्या बाजारभावही चढ उतार होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.